नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी दिग्विजय तौर आपलं तुमचं आपल्या Empire CSM Academy यामध्ये स्वागत आहे. तर आजपासून आपण इतिहास व राज्यशास्त्र जो 10वीसाठी SSC board 2026साठी खूप महत्त्वाचा विषय मानला जातो, त्यामध्ये तुम्ही 100पैकी 100 गुण कसे मिळवू शकता याची जबाबदारी मी घेतो. तुम्ही फक्त आम्हाला सपोर्ट करा आणि हा जो व्हिडिओ आहे पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि मी तुम्हाला यामध्ये काहीतरी कन्सेप्ट विचारेल, त्याबद्दल तुम्ही याचं एक्सप्लेनेशन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये PDF notes दिल्या जातील. त्यानंतर मॅथची जी सिरीज आहे ती आपण लवकरच चालू करू आणि आपण सध्या इतिहास व राज्यशास्त्र इयत्ता 10वी आणि भूगोल हे विषय घेणार आहोत. तर आम्हाला सपोर्ट करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. गतकाळामध्ये घडून गेलेल्या घटनांची क्रमशः संगती लावून त्यांचे आकलन करून घेणे या उद्दिष्टाने इतिहासाचे संशोधन, लेखन आणि अभ्यास केला जातो. जसं आपण पाहिलेलं आहे 8वीच्या इतिहासामध्ये, 9वीच्या इतिहासामध्ये, तोच इतिहास इथे रिवाईज होत आहे थोडा काही. ही एक अखंडितपणे चालणारी प्रक्रिया असते. वैज्ञानिक ज्ञानशाखांमध्ये उपलब्ध ज्ञानाची सत्यता पडताळून पाहण्यासाठी प्रायोगिक पद्धती आणि प्रत्यक्ष निरीक्षण यांचा अवलंब केला जातो. या पद्धतीच्या आधारे विविध घटनांच्या संदर्भातील सार्वकालिक आणि सार्वत्रिक नियम मांडणे आणि ते नियम पुन्हा पुन्हा सिद्ध करता येणे शक्य होते. जसं की आपण काही साहित्य साठवून ठेवलं, इतिहासाचे साहित्य, खूप पुरातन वस्तू, तर त्यानंतर आपल्याला काही पुरावा म्हणून त्या वापरता येतात. इतिहासाच्या संशोधनामध्ये प्रायोगिक पद्धती, प्रत्यक्ष निरीक्षण यांचा अवलंब करणे शक्य नसते.
इतिहासातील घटना घडून गेलेल्या असतात आणि तेव्हा त्यांच्या निरीक्षणासाठी आपण त्यावेळी त्या ठिकाणी उपस्थित नसतो, त्यामुळे त्या घटनांची पुनरावृत्ती आपल्याला करता येत नाही. त्यामुळेच ह्या ज्या गोष्टी असतात इतिहासातील त्या एका लायब्ररीमध्ये ठेवल्या जातात. तसेच सार्वकालिक आणि सार्वत्रिक नियम मांडणे आणि ते नियम पुन्हा सिद्ध करता येणे शक्य नसते. सर्वप्रथम ऐतिहासिक दस्तऐवज लिहिण्यासाठी ज्या भाषेचा पहिल्यांदा वापर केला गेला, त्या लिपीचा जो वापर केला गेला, त्यांचे वाचन करण्यासाठी आणि त्याचा अर्थ समजण्यासाठी ती भाषा आणि लिपी जाणणाऱ्या तज्ज्ञांची त्यावेळी खूप मोठी आवश्यकता होती. त्यानंतर अक्षरवटिका म्हणजेच अक्षरांचे वळण, लेखकाची भाषाशैली कशी आहे, वापरलेल्या कागदाच्या निर्मितीचा काळ काय कसा आहे, कागदाचा प्रकार कसा आहे, कागद किती वर्षापूर्वीचा आहे याचं पण खूप निरीक्षण केलं जातं. अधिकारदर्शक मुद्रा यांसारख्या विविध गोष्टींचे जाणकार त्या ठिकाणी उपस्थित असतात. संबंधित दस्तऐवज अस्सल आहे की नाही हे ठरवण्यास ते जाणकार आपल्याला मदत करू शकतात. त्यानंतरच इतिहासतज्ज्ञ, खूप मोठे मोठे इतिहासतज्ज्ञ होऊन गेले. डॉक्टर APJ Abdul Kalam यांना खूप मोठं महान पद दिलं गेलेलं आहे. ऐतिहासिक संदर्भाच्या तौलनिक विश्लेषणाच्या आधारे दस्तऐवजातील माहितीच्या विश्वासार्हतेची पडताळणी करू शकतात. त्यानंतर हा जो बॉक्स आहे हा तुम्ही वाचून घ्या, याचं काही महत्त्व नाही आहे एवढं, पण तुम्हाला इतिहास लक्षात ठेवायचा असेल तर तो वाचू शकता. इतिहास संशोधनास सहाय्यभूत होणाऱ्या विविध ज्ञानशाखा आहेत आणि संस्था आहेत. ह्या ज्या संस्था ज्ञानशाखा आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ पुरातत्व, अभिलेखागार, हस्तलिखितांचा अभ्यास, पुराभिलेख, अक्षरवटिकाशास्त्र, भाषा रचनाशास्त्र, नाणकशास्त्र, वंशावळींचा अभ्यास इत्यादी. त्यानंतर पहिला पॉईंट आहे इतिहास लेखनाची परंपरा. इतिहासामध्ये उपलब्ध पुराव्यांची चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकाळामध्ये घडून गेलेल्या घटनांची मांडणी कशी केली जाते हे आपण पाहिले. अशी मांडणी करणाऱ्या लेखन पद्धतीला इतिहास लेखन असे म्हणतात. ही व्याख्या लक्षात ठेवा. अशा प्रकारे इतिहासाची चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला इतिहासकार असे म्हटलं जातं. अर्थातच इतिहासाची मांडणी करताना भूतकाळात घडून गेलेल्या प्रत्येक घटनेची नोंद घेणे आणि तिचे ज्ञान करून देणे हे खूप महत्त्वाचे असते. भूतकाळातल्या गोष्टींचा आपण विचार करतो, घटनांची निवड करतो, हे त्याला वाचकापर्यंत काय पोहोचवायचे आहे यावर अवलंबून असते. निवडलेल्या घटना आणि त्यांची मांडणी करताना अवलंबलेला वैचारिक दृष्टिकोन या गोष्टी इतिहासकाराच्या लेखनाची महत्त्वाची शैली निश्चित करतात. जगभरातील प्राचीन संस्कृतीमध्ये अशा प्रकारे इतिहास लेखन करण्याची परंपरा नव्हती, परंतु त्या लोकांना भूतकाळाची जाणीव किंवा जिज्ञासा नव्हती असे म्हणता येणार नाही. वडीलधाऱ्या व्यक्तीकडून ऐकलेल्या पूर्वजांच्या जीवनाच्या पराक्रमाच्या गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची त्या काळातही गरज भासत होती. गुहाचित्रांद्वारे स्मृतींचे जतन, कहाण्यांचे कथन, गीत आणि पोवाड्यांचे गायन यांसारख्या परंपरा जगभरातील संस्कृतीमध्ये अतिप्राचीन काळापासून अस्तित्वात होत्या. आधुनिक इतिहास लेखनामध्ये त्या परंपरांचा साधनांच्या स्वरूपामध्ये खूप उपयोग केला जातो. माहीत आहे का तुम्हाला, फ्रान्स येथील लुव्र संग्रहालयातील एक प्राचीन शिलालेख ऐतिहासिक घटनांच्या लिखित नोंदी करण्याची परंपरेची सुरुवात मेसोपोटेमियामधील सुमेर संस्कृतीमध्ये झाली असे सद्य परिस्थितीत म्हणता येईल. सुमेर साम्राज्यामध्ये होऊन गेलेले राजे, महाराजे, त्यांच्यामधील संघर्षाच्या कहाण्या आणि यांची वर्णने या तत्कालीन लेखामध्ये जतन केलेली आहेत. त्यातील सर्वाधिक प्राचीन शिलालेख हा 4500 वर्षापूर्वी सुमेरमधील दोन राज्यामध्ये युद्धाची नोंद करणारा असून तो सध्या फ्रान्समधील लुव्र या जगप्रसिद्ध संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आधुनिक इतिहासलेखन दुसरा पॉईंट, हे दोन पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पहिला, ही पद्धती शास्त्रशुद्ध आहे. इतिहास लेखन ही पद्धती शास्त्रशुद्ध आहे. तिची सुरुवात योग्य प्रश्नांची मांडणी करण्यापासून होते. दुसरा, हे प्रश्न मानवकेंद्रित असतात, म्हणजेच ते भूतकाळातील विविध मानवी समाजाच्या सदस्यांनी विशिष्ट कालावधीमध्ये केलेल्या कृतींसंबंधी असतात. इतिहासामध्ये त्या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा देवदेवतांच्या कथा कहाण्यांशी जोडण्याचा प्रयत्न केला जात नाही. तिसरा पॉईंट आहे, या प्रश्नांच्या इतिहासातील उत्तरांना विश्वासार्ह पुराव्यांचा आधार असतो. त्यामुळे इतिहासाची मांडणी तर्कसुसंगत असते. मानवजातीने, चौथा पॉईंट आहे, मानवजातीने भूतकाळामध्ये केलेल्या कृतींच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहासामध्ये घेतला जातो. वरील वैशिष्ट्यांनी युक्त असलेल्या आधुनिक इतिहास लेखनाच्या परंपरेची बीजे प्राचीन ग्रीक इतिहासकारांच्या लेखनात आढळतात असे मानले जाते. हिस्ट्री हा शब्द ग्रीक भाषेतील आहे. इसवी सन पूर्व 5व्या शतकामध्ये होऊन गेलेल्या हिरोडोटस या ग्रीक इतिहासकाराने तो प्रथम the histories या त्याच्या ग्रंथामध्ये त्याच्या शीर्षकासाठी वापरलेला आहे. हे पण लक्षात ठेवायचं आहे. युरोपीय वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहास लेखन. इसवी सनाच्या 18व्या शतकाच्या काळापर्यंत युरोपमध्ये तत्त्वज्ञान आणि विज्ञान या क्षेत्रांमध्ये लक्षणीय प्रगती झाली. वैज्ञानिक पद्धतीचा उपयोग करून सामाजिक आणि ऐतिहासिक वास्तवांचाही अभ्यास करता येणे शक्य झाले आहे, असा विश्वास विचारवंतांना वाटू लागला होता. पुढील काळामध्ये आपण युरोप आणि अमेरिकेमध्ये इतिहास लेखन कसे झाले याविषयी माहिती करणार आहोत. त्यामध्ये विचारमंथन देखील झाले. इतिहास लेखनांमध्ये वस्तुनिष्ठतेला महत्त्व येत गेले. 18व्या शतकाच्या आधी युरोपमधील विद्यापीठांमध्ये सर्वत्र ईश्वरविषयक चर्चा आणि तत्संबंधीचे तत्त्वज्ञान या विषयांनाच अधिक महत्त्व दिले गेले होते. परंतु हे चित्र हळूहळू बदलू लागले. इसवी सन 1737मध्ये जर्मनीतील गॉटिंगेन या विद्यापीठाची स्थापना झाली आणि या विद्यापीठामध्ये प्रथमच इतिहास या विषयाला स्वतंत्र स्थान देण्यात आले. त्यानंतर रेने देकार्त या शास्त्रज्ञाचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. याच्यामध्ये खूप महत्त्वाचे पॉईंट्स लक्षात ठेवायचे म्हणजे इतिहास लेखनासाठी वापरल्या जाणाऱ्या ऐतिहासिक साधनांची, विशेषतः कागदपत्रांची विश्वासार्हता तपासून घेणे आवश्यक आहे, असे मत आग्रहाने मांडले जात होते. त्यामध्ये रेने देकार्त हा फ्रेंच तत्त्वज्ञ अग्रभागी होता. त्याने लिहिलेला ग्रंथ म्हणजे डिस्कोर्स ऑन the method हा आहे. या ग्रंथामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतींचा वापर केला जातो. एखादी गोष्ट किती सत्य आहे, तिची किती सत्य आहे आणि त्या गोष्टीची जोपर्यंत आपल्याला सत्यता कळत नाही तोपर्यंत त्या गोष्टीचा आपण विचार करू नये, हा त्यांचा नियम आहे. त्यानंतर वॉल्टेअरचे मूळ नाव आहे फ्रान्सवा. त्यानंतर ते मरी अरूचे होते, त्यांचा जन्म तिथे झाला. त्यानंतर वॉल्टेअर जे फ्रेंच तत्त्वज्ञान होते, त्यांनी इतिहास लेखनासाठी वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम एवढ्यावरच लक्ष केंद्रित नाही केले. त्यांनी समाजाच्या परंपरा लक्षात घेतल्या, व्यापार कसा चालू आहे, आर्थिक व्यवस्था कशी आहे, देशामध्ये शेती कशी आहे याचा पण त्यांनी विचार केला. आणि शेवटचा यामध्ये लक्षात ठेवायचा पॉईंट म्हणजे वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असं म्हटलं जातं. जॉर्ज विल्यम फ्रेडरिक हेगेल त्यांचा कालावधी हा आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की इतिहासातील घटनाक्रम प्रगतीचे टप्पे दर्शवणारा असतो. त्याचबरोबर इतिहासाची मांडणी इतिहासकाराला वेळोवेळी उपलब्ध होत असलेल्या पुराव्यांनुसार बदलत जाणे स्वाभाविक असते, इतिहास बदलत असतो असे प्रतिपादन त्यांनी केले. त्यामुळे विवेचनामुळे इतिहासाच्या अभ्यास पद्धती विज्ञानाच्या पद्धतींपेक्षा वेगळ्या असल्या तरी कमी प्रतीच्या नाहीत. इतिहास हा खूप मोठा आहे अशी अनेक तत्त्वज्ञांची खात्री त्यांना पटली. Encyclopedia of the philosophical sciences या ग्रंथामध्ये त्यांनी यांचे व्याख्याने, लेख यांचे संकलन केलेले आहे. त्यांनी लिहिलेला ग्रंथ म्हणजे रिझन इन हिस्ट्री हा त्यांचं पुस्तक प्रसिद्ध आहे. हा जो पुन्हा जाणून घ्या आहे, यामध्ये तुम्ही वाचून घ्या तेवढा. त्यानंतरचे वैज्ञानिक आहेत लिओपोल्ड हॉन रांके. 19व्या शतकातील इतिहास लेखनाच्या पद्धतीवर बर्लिन विद्यापीठामध्ये त्यांनी संशोधन केले. त्यानंतर लिओपोल्ड हॉन रांके यांचा इतिहासावर खूप प्रभाव होता. त्यांनी इतिहासामध्ये खूप कामगिरी केलेली होती. त्यानंतर त्यांनी जे दस्तऐवज असतात त्यांचा साठा करून ठेवला, त्यांना जपून ठेवले संग्रहालयांमध्ये. ऐतिहासिक दस्तऐवज, घटनांशी संबंधित असलेल्या सर्व प्रकारची कागदपत्रे यांचा दस्तऐवज यांचा कसून शोध घेणे खूप महत्त्वाचं मानलं जातं इतिहासासाठी, हे त्यांनी सांगितलं. त्यानंतर अशा पद्धतीने आपण ऐतिहासिक सत्यांपर्यंत पोहोचता येणे शक्य आहे. जे आपण गोष्टी ठेवलेल्या आहेत जपून, त्यानुसार आपण इतिहासापर्यंत पोहोचू शकतो. त्यांनी जागतिक इतिहासाच्या मांडणीवर भर दिला. The theory and practice of history आणि the secret of world history या ग्रंथामध्ये त्यांनी जे काही लिहिलेलं आहे ते या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, यामध्ये त्यांचे संकलन आहे. कार्ल मार्क्स त्यांचा कालावधी आहे 1818 ते 1883. 19व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये कार्ल मार्क्स याने विविध सिद्धांतांमुळे इतिहासाच्या दृष्टिकोनामध्ये महत्त्वाचा बदल घडवून आणणारी वैचारिक प्रणाली अस्तित्वात आली. इतिहास अमूर्त कल्पनांचा नसून जिवंत माणसांचा असतो. माणसामाणसातील नातेसंबंध टिकवून ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर यांनी सांगितलं की त्यातून समाजाची वर्गावर आधारित विभागणी होऊन वर्गसंघर्ष निर्माण होतो. मानवी इतिहास हा वर्गसंघर्षाचा इतिहास आहे असून ज्या वर्गाच्या ताब्यात उत्पादन साधने असतात तो इतर वर्गांचे आर्थिक शोषण करतो, अशी मांडणी त्यांनी केली. आणि त्यांनी दास कॅपिटल हा त्यांचा ग्रंथ जगप्रसिद्ध आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. ॲनल्स प्रणाली काय आहे हा जो पूर्ण टॉपिक आहे हा लक्षात ठेवायचा आहे. डायरेक्ट प्रश्न तो 4 मार्कला.
20व्या शतकाच्या सुरुवातीस फ्रान्समध्ये एक प्रणाली उदयाला आली, तिचं नाव आहे ॲनल्स प्रणाली. ॲनल्स प्रणालीला इतिहास लेखनाची प्रणाली असं म्हटलं जातं. ॲनल्स प्रणालीमुळे इतिहास लेखनाला एक वेगळीच दिशा मिळाली. या ॲनल्स प्रणालीमध्ये फक्त इतिहासाचा अभ्यासच नव्हे तर राजकीय घडामोडी, राजे, महान नेते यांच्या अनुषंगाने राजकारण, मत्सुद्देगिरी यांच्यावर लक्ष केंद्रित केले गेले. त्यानंतर लोकशेती, व्यापार, तंत्रज्ञान, दळणवळण, संपर्काची साधने, सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांसारख्या विषयांचा अभ्यास करणेही महत्त्वाचे मानले जाऊ लागले. ॲनल्स प्रणाली सुरू करण्याचे आणि तिचा विकास करण्याचे सगळे श्रेय फ्रेंच इतिहासकारांना दिले जाते. स्त्रीवादी इतिहासलेखन हा पण खूप महत्त्वाचा आहे. स्त्रीवादी इतिहासलेखन म्हणजे इतिहासाच्या स्त्रियांच्या दृष्टिकोनातून केलेली इतिहासाची पुनर्रचना. सीमा द बोवा या फ्रेंच विदुषीने स्त्रीवादाची मूलभूत भूमिका सिद्ध केली. स्त्रीवादी इतिहास लेखनांमध्ये स्त्रियांचा अंतर्भाव करण्याबरोबर इतिहास लेखनाच्या क्षेत्रातील पुरुषप्रधान दृष्टिकोनाचा पुनर्विचार करण्यावर त्यांनी भर दिला. त्यानंतर निगडीत नोकरी, रोजगार, ट्रेड युनियन, त्यांच्यासाठी काम करणाऱ्या संस्था, स्त्रियांचे कौटुंबिक आयुष्य यांवर त्यांनी विचार केला. 1990 नंतर स्त्री हा एक ग्रंथ निर्माण झाला. त्यानंतर स्वतंत्र सामाजिक वर्ग म्हणून इतिहास लिहिण्यावर भर दिला गेला. त्यानंतर शेवटचे आपले फ्रेंच तत्त्वज्ञान आहेत, ज्यांचं नाव आहे मायकेल फुको. यांच्यावर खूप परीक्षेमध्ये, बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारलं जाईल. 20व्या शतकातील फ्रेंच इतिहासकार मायकेल फुको यांच्या लिखाणातून इतिहास लेखनाची एक नवी संकल्पना पुढे आली. त्यांच्या आर्किओलॉजी ऑफ नॉलेज या ग्रंथामध्ये त्यांनी इतिहासाची कालक्रमानुसार अखंड मांडणी करण्याची पद्धत चुकीची आहे असे प्रतिपादन केले. पुरातत्वामध्ये अंतिम सत्यापर्यंत पोहोचणे हे उद्दिष्ट नसून भूतकाळातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न असतो, याकडे त्यांनी लक्ष वेधले. फुको यांनी इतिहासातील स्थित्यंतरांचे स्पष्टीकरण देण्यावर जास्त भर दिला, म्हणून त्यांनी या पद्धतीला त्यांच्या ज्ञानाचे पुरातत्व असे म्हटले जाते. इतिहासकारांनी पूर्वी विचारात न घेतलेल्या मनोविकृती, वैद्यकशास्त्र, तुरुंग व्यवस्था यांसारख्या विषयांचा त्याने इतिहासाच्या दृष्टिकोन विचार केला. पुढील पाठामध्ये आपण भारताची चित्रपटसृष्टी, संगीतकला, नृत्यकला याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. ही सिरीज खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तरी तुम्ही सपोर्ट करा. आणि हे जे खाली प्रश्न दिलेले आहेत तो याला तुम्ही लक्षात ठेवा. सगळे द्वंद्ववाद, अनल्स प्रणाली, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलू, हे सगळे प्रश्न तुम्ही लक्षातच ठेवा. अगोदर 4-5 वेळा धडा वाचा, त्यानंतर हे प्रश्न पाठ करून ठेवा. हेच प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेत विचारले जातील आणि काही प्रश्न असे विचारले जातील, तर धडा पण लक्षात ठेवायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला Subscribe करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.